चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल कि एकतीस ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचे बाजार भाव सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर एकतीस ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचे बाजार भाव हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उत्पन्न झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उत्पन्न झाला आज भारत वर्षातील सामान्य कांदा उत्पादक कार बांधव हा या ठिकाणी विचारता झालाय कि एकतीस ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार हो। जर आपल्या सारख्या सामान्य कांदा बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर उत्तर तर मला वाटतं आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा हो। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक ला करता शेअर करता परंतु का बरं चॅनलला सब्स्क्राइब करत नाहीत अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हा जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी ला एकदा सबस्क्राइब करून नोटिफिकेशन ला ऑल करून ठेयलाच हव जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनल ला सबस्क्राइब केल्यामुळे आपल्या सर्वांना नव नवीन व्हिडिओ या ठिकाणी बघावयात मिळत राहतात म्हणून सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की आतापर्यंत चॅनल ला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल ला सब्स्क्राइब करून नोटिफिकेशन बिल करून घ्यायचं तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल एकतीस ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार भाव ज्या हा हा सवाल सवाल तुमच्या मनात निर्माण झालाय झालाय त्याच चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात की अखेर एकतीस ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा बाजार भाव जर आपल्या सर्वांना या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी आहे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा किती आहे आणि सध्या देशातून आपण या ठिकाणी किती प्रमाणात कांदा निर्यात करत आहोत आणि भविष्यात किती प्रमाणात कांद्याची निर्यात या हो या ठिकाणी होऊ शकते जर सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपल्यासारख्या सामान्य बांधवांना मिळाली तर तुम्हाला सांगतो भविष्यामध्ये मग एकतीस ऑगस्ट पर्यंत कांद्याचा बाजारभाव जास्तीत जास्त किती वाढणार याही प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून आपल्या सर्वांना या ठिकाणी अचूक उत्तरे देऊन टाक सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आपण जर बघितलं तर कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला या ठिकाणी उत्तर भारत पश्चिम भारत आणि मध्य भारतातच या ठिकाणी कमी दिसतो इतरत्र कांद्याचा भाव पंचवीसशे ते हजारापर्यंत पोहोचलोय पण तुम्हाला सांगतो की आपण या ठिकाणी जर बघितलं तर मागणीपेक्षा पुरवठा हा मागच्या दोन चार दिवसापासून कमी व्हायला दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्तरेकडे पूर्वेकडे आणि उत्तर पूर्वेकडे म्हणजे ईशान्येकडे श्रावण महिना हा नऊ ऑगस्टला संपणार आहे त्याच्यानंतर कांद्याची मागणी भरपूर प्रमाणात वाढणार तुम्हाला माहिती आहे की नॉन व्हेज जे आहेत ते कांद्याचं सेवन मोठ्या प्रमाणात करतात त्यामुळे आपल्याला आप उत्तर भारत पूर्व भारत आणि उत्तर पूर्व भारतामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची जी त्या ठिकाणी मागणी आहे ती दहा ऑगस्टनंतर वाढताना दिसणार आहे याच्यामुळे कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होईल दुसरीकडे आपण जर बघितलं तर पंधरा ऑगस्ट पासून बांगलादेशची कांदा आयात सुद्धा सुरू होणार आहे याचाही इम्पॅक्ट चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसणार आहे याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात खूप मोठा गॅप आपल्याला भविष्यात निर्माण होताना दिसणार आहे आणि याच्यामुळे तुम्हाला सांगतो पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याच्या बाजारभाव तेजी यायला सुरू होईल आणि ही जी तेजी आहे या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव एकतीस ऑगस्ट पर्यंत सुरुवात येईल दोन हजार आणि त्याच्यानंतर जर पंचवीसशे पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको म्हणजे इथून कांद्याच्या बाजारभावात पाचशे ते सातशेची तेजी कमीत कमी एकतीस ऑगस्ट पर्यंत येऊ शकते आता विक्रीचं कसं करायचं तुम्हाला सांगतो कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला या ठिकाणी दोन हजाराच्या वर कधीही जाताना दिसला तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती ते आपण टप्प्या टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करायची ज्यामुळे आपल्या सामान्य कास्ताकार बांधवाचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपल्याला आवडला म्हणून लाईक करा कास्ताकार बांधवा पण शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा महिन्यावर प्रत्येक व्हिडिओ आपल्यास मिळत राहतो इथं सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ समी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहतो पण सर्व कास्तकार बांधवाच्या आपला मित्र उदयला व्यक्त करतो पुन्हा एकदा खूप खूप